हाय मित्रांनो, कशा आहात तुम्ही? मस्त मजेतच असता. आज आम्ही बनवणार आहे शंकरपाळे. तर मम्मी बघा येतच नाही शंकरपाळे करायला. मम्मीला म्हणलं चल आपण करूया शंकरपाळे, तर येईल नाही. बघा ना, चल ना ग मम्मी शंकरपाळे करू.
चाल ना काय शंकरपाळे करून घेऊ, म्हणजे मग उद्या परवा तुम्ही ना लाडू बिडू करून घ्या.
हा.
हम्म?
मला गिऱ्हाईकाचे ब्लाऊज आहे द्यायचे.
आता गिऱ्हाईकाचे हे बी घ्या, खा करणं जरुरी आहे ना.
करू ना मग.
काय करू ना?
करू उद्या.
नाही नाही, उद्या गिद्या नाही, लगेच तर करायची. चल पटकन.
करताय ना मग.
करता येईल ना, करू तू.
हे देऊ दे ना मला गिऱ्हाईकाचे आधी.
आता नंतर देता येईल ना ते गिऱ्हाईकांना आणि इकडं माझ्या पुढं त्यांना समजत नाही का नंतर घेऊ घ्यायचे म्हणून? काय आता काय अं, दिवाळी आहे, काय आमच्या घरी काही करावं नाही का म्हणा आम्ही?
सगळ्यांचेच घरी दिवाळी राहते, सगळ्यांनाच दिवाळीचे घालावं लागते कपडे.
अरे पण मग एवढं विकायला की अर्जंटमध्ये पहिले आणून द्यायची ना.
आता लोक ऐन टायमाला राहते, गरीब गरीब राहते लोक.
अं, गरीब गरीब राहते, गरीब गरीबचे साड्या अशा राहते काय?
देतेत लोक.
हे पाय किती भारी कपडा आहे, गरीब गरीबचे म्हणे.
चल जाऊन दे, आपण दोघं बनवू. चल शंकरपाळे.
का आपण दोघं बनवू? तुला तुला येते का करता?
हो.
हा.
मोबाईल मध्ये बघून करता नाही येत का?
काय येते मोबाईल मधून करता? काय काय सांग बरं, काय काय घ्यायचं, काय काय किती किती घ्यायचं?
येते करता. पीठ मळायचं, पाणी घ्यायचं,
हम्म, पीठ मळायचं, पिठात काय टाकायचं?
तूप.
आणि तुपात काय टाकायचं?
तुला.
<laughs> बावळी कोणीकडची. चल ग पटकन आवर.
थोडं थांब ना, मला एवढं कापून.
थोडं थांब नाही, ती राहू दे, तेवढं सांगून दे मला, मग आम्ही करत बसतो.
हो चलो.
हा थांब ना मग.
जाळून टाकतो आम्ही पुरे शंकरपाळे.
चलो जल्दी.
काही करू नको तू, मी करते माझे मी. राहू दे.
नाही नाही, चल नीट. हा.
जाळायचं जुळायचं नाही करायचं, मी करते माझ्या मनाने.
नाही करू आपण, चल तू.
नाही नाही, थांबा जरशी.
नाही नाही, थांब थांबा गिंबा नाही, मला परत आपल्याला चार वाजता जायचंय.
गडबड नका करू. कुठं जातो?
बाजारात जायचं आपल्याला, शॉपिंग गिपिंग करू आपण.
काय शॉपिंग करतो आता, पैसेच नाही शॉपिंग.
आता तुम्हाला हिंडून आणणं पडेल ना, पैसे कशाने?
पैसेच नाही शॉपिंग करा.
आहे पैसे त्या इकडं?
हाय आहे, तुझी जवळ आहे ना माझा भाऊ, देईन ना मला.
एक हा, काही नाही पैसे, तूच खर्च कर आता. चल कपडे घ्यायचे आता, चल पटकन. चाल ना ग मम्मी.
थांब ना थोडं, मला कापून तर घेऊ दे मग येते.
हा झालं ना आत कापून, काय राहिलं?
थोडं राहिलं, थांब.
हा.
थोडं राहिलं.
नाही नाही, थोडं गिड नाही, चल तू पटकन.
हा, एक मिनिट थांब.
सांग.
हे बाय, मैदा आहे ना चाळून घेतला या वाटीने, दहा वाटे भरल्या, दीड किलो आहे मैदा.
चाळणीने चाळून घेतलं.
हो, आणि मम्मीने तिकडं तूप हे करू राहिली काय?
गरम.
गरम.
गरम करायली.
इसमें आप तूप डालने का ऐसी, और फिर ऐसी मस्त गोल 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 भिंगाने का, ऐसी मस्त मलने का, फिर इसके ना ऐसी रोटियां बनने के और फिर काटने के और फिर डालने के, फिर तलने के. समझ में आए तुमको? नहीं आया तो देखो वीडियो.
हे बघा आता मम्मीने ते तूप आहे ना वितळून घेतलेले.
त्याच्या ऊपर म्हणलं तर
थोडं मीठ टाकून घे त्याच्यात, थोडं हलवून घेते.
दाखव ना की टाकायली.
मीठ कमी थोडं, मीठ कमी थोडं.
हलवते.
अरे बाबा थोडं चवीपुरतं मीठ टाकणं पडतं,
अगं अम्मा मीठ कमी, आता टेस्ट केली मी.
मीठच नाही त्याच्यात. गोड शंकरपाळ्या त्याला थोडंसं मीठ टाकणं पडतं.
अरे ते मीठ कमी आहे, वरतून टाकणं पडून दे.
ए शांत बसा ना, करा ना लवकर पटापटा.
पाटा पाटा
माझं ब्लाऊज शिवायचं राहिलं लगेच. चला चला चला,
पाटा पाटा काय गोट्या घ्यायलो गोट्या घ्यायलो काही ते पाटा पाटा.
हा टाका आता हे तूप टाक,
हा उचल धर
चटका बसा ना.
धर ना.
मिक्स झालं का सगळं?
हम्म
हा गंड कर.
मीठ कमीच तरी मम्मी लय थोडं टाकलं तो.
हा सरक, तो हात काढ, गरम तूप येते.
हो
सरक मागं सरक, हात काढ.
खालीच त्याला लागेल.
पिघळून जातं ते असं असं केलं का ग गरम.
मग हाताला चटके बसतील ना आता.
हा मग थोडं थोडं मिक्स करायचं. हे बघ झालं, पिघळून गेलं ते.
ये आयसी बाणा ते शंकर पाले
थोडं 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 टाक असं इकड साईड साईडने इकड दमा दमान टाक, चटका बसन.
दर्शना थोडं यावे आणि थोडं करू लागावे आम्हाला. आमची हात लई चटके बसायले.
एक एका हाताने करा म्हणून.
भैया म्हणायचं ते भैया आहे आमचा मोठा. हे चाळून घेतलं मी तुम्हाला भेटते. आणि हे बघ मम्मी काय करायली का
साखर टाकू राहिले मी, साखर त्याच्यात.
आ दाखव ना किती माप घेतलंय.
थांब ना, घ्यायला नाही मी ते.
चाळून घेतलं
हे कर रे.
काय चाळून घ्यायचे?
अरे थांब ना रे, ते मग चुकीने बोलण्यात गेलं, सॉरी.
चुकी चुकीने होत असते काय?
हे बघा हे मम्मीने ना दोन इतकं भरून साखर टाकले.
आणि आता वरून पाणी टाकायला
हो किती पाणी टाकले?
दीड वाटी.
दीड वाटी पाणी टाकलं बघा. आता गॅसवरती काय करायचं, पिघळून घ्यायचे.
हम्म कोमट कोमट करायचं, जास्त गरम नाही करायचं पाणी.
हम्म दरे खाय. या पोराला मी आहे ना कुरकुरा खाऊ घालायले बघा, इस्कॉपिटोस.
नको नको
हे बघा आता आहे ना हे काय केलं,
एकच हात एकच हात. पाणी गरम केलं, साखर त्याच्यात विरघळून.
हा आता मम्मी टाकून गेली बा.
मधी टाक मधी.
थांब ना, इकडं पाणी पडेल ना त्याच्यात.
काढून घे पटापट आवर.
थांब ना, गरम आहे ते का जाळीची मग हात.
हा टाक थोडं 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 असं.
चमचे घेऊ का?
धर हे चमच्याने हलव, असं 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 हलव सगळीकडून.
गरम आहे ना माहिती चमचा बी.
काय करावं की यांना
हा इकडचं इकडचं हलव,
अगं भगोने, गरम आहे ती गरम.
टाक ते पूर्ण पूर्ण टाक ना.
टाक पुरं.
बाई कसा हलू राहिलंय.
तिकून घे सगळीकडून.
हलवून घेतलं मग मी तुम्हाला
बघ थंड झालं का बघ ना.
गरम होती.
मिक्स केलं भेटते मी तुम्हाला दोन मिनिटात. असं येणी ना या कढईनी पंधरा मिनिट पंधरा वीस मिनिटं झाकून ठेवलं मळून. आता त्याचे लाटून घ्यायचं.
आता त्याचे असे लड्डू करून घ्यायचे,
हम्म मग लाटून घ्यायचं मग.
कापायचे आणि मग तळायचे.
हम्म या या असं लाटून घेऊ राहिला आणि इतके लाटून झाले. आता तळायचे. हे करू राहिले इकडं.
काय ड्रेसला काय नाही तिला ड्रेस आणायला.
हे बाई हे करू राहिली. इतकी झाले आता करून कापून. आता ही मम्मी इथं तळून घेईन बघा. हे बाई किती भारी झाले.
अगं इतके फॅन्सी.
मैत्रिणींनो मित्रांनो इतके झाले दीड किलोचे शंकरपाळे. कसे वाटले नक्की कमेंटमध्ये सांगा. जर काही चुकलं असेल तर आमचं आम्हाला सांगा कमेंट करून. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर वापस एकदा लाईक लाईक करा. चला आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.